मित्र नमस्कार. निसर्ग सेवा गट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीनं सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या अखंडपणे एक हजार दोनशे त्र्याऐंशीव्या दिवशी आपण या ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी तयार झालेलो आहोत आणि रोप लागवड करण्यासाठी इथं आलेलो आहोत. मित्र हो, आज आपल्यासमोर रोप लागवड करण्यासाठी विशेषतः करून आलेले आणि त्यांनी विनंती केली की आज त्यांच्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक रोप लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करायचा. या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ panbhosi परिसरामध्ये भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेले हे बेलाचे रोप लागवड करण्यासाठी त्यांनी आणलेले आहे. हे आपल्यासमोर असलेले विश्वांबर पांचाळ, प्रहार तालुका अध्यक्ष कंधार लोहा यांनी आपल्या राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार जनशक्ती पार्टी पक्षाचे प्रमुख आदरणीय महोदय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतरत्र गावामध्ये किंवा कुठेही कसलाही कार्यक्रम न घेता, कोणताही वायफळ खर्च न करता त्यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ एक रोप लागवड करून ते जगवण्यासाठी निर्धार केलेला आहे. आणि तेच निर्धाराच्या निमित्ताने ते स्वतः सिद्धेश्वर महादेव मंदिर panbhosi येथे हे बेलाचे सुंदरसे रोप घेऊन या ठिकाणी आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिरावर निसर्ग सेवा गटासोबत दररोज एक रोप लागवड चळवळीत लागवड करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी आता बेलाची रोप लागवड करण्यासाठी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळाच्या पायऱ्यांच्या खाली उतरताना डाव्या साईडला हे आपण बेलाची लाईन लावत आहोत. त्यापैकी एका बेल लावण्या बेलाचं रोप लागवड करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी खड्डा खोदून ते स्वतः वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या नेत्याच्या रोप लागवड करण्यासाठी मेहनत घेत आहेत. आपल्याला दिसत आहे ते खड्डा खोदून तयार करत आहेत रोप लागवडीसाठी. ते बेलाची रोप लागवड करत आहेत. अतिशय सुंदर हिरवेगार बेलवर्गीय रो फळवर्गीय रोप असून अत्यंत औषधी, आयुर्वेदामध्ये प्रचंड औषधी असलेले भगवान महादेवास शिवास अतिशय परमप्रिय असलेले हे बेलाचे रोप सिद्धेश्वर महादेव मंदिर यांच्या चरणी आपण या ठिकाणी लागवड करत आहोत. अत्यंत सुंदर टवटवीत असलेलं हे रोपटं आपण या ठिकाणी आजपर्यंत निसर्ग सेवा गटाच्या वतीने बेलाची दीडशेपेक्षा जास्त रोप लागवड करण्यात आली आहे. अत्यंत सुंदर आणि डौलाने वाढत आहेत. आणि हे बेलाची रोपे सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या जुन्या असलेल्या पायऱ्या, रोड आपल्या आता डांबरी रोडपेक्षा जुन्या ह्या पायऱ्यांच्या पायऱ्या असलेल्या ठिकाणी पायऱ्यांच्या दोन्ही बाजूने ज्यावेळेस भाविक दर्शनाला येतील त्यावेळेस दोन्ही बाजूने बेलांची दोन्ही साईडने वेगवेगळ्या प्रजातीची बेले रोप लागवड करून त्यांना बेल उपलब्ध झाला पाहिजे या उद्देशाने आपण हे हे समोर दिसते हे तर बेलाचे जुना रस्ता आणि रोडच्या बाजूनं आपण या ठिकाणी बेलांची लाईन लावत आहोत. आणि यामुळे इथं प्रचंड बेल बेलवृक्ष वाढतील, वेगवेगळे प बेलवन तयार होईल आणि सुंदर हे होतील, निसर्गरम्य वातावरण तयार होईल आणि विविध प्रकारचे बेल प्रजाती आपल्याला ह्या ठिकाणी पाहाव्यास मिळतील. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त एक रोप लाग सिद्धेश्वर महादेव चरणी निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत लागवड करण्यासाठी हे तालुका अध्यक्ष महोदय या ठिकाणी येऊन स्वहस्ते एक रोप लागवड करत आहेत. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे आदरणीय आमचे नेते प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आज जन्मदिनाच्या निमित्तानं व वाढदिवसाच्या निमित्तानं निसर्ग सेवा ग्रुप पानभोसी यांच्या वतीनं या ठिकाणी रोज एक वृक्ष लागवड रोग वृक्षारोपणची चळवळ चालू असते. आज बच्चूभाऊचा वाढदिवस असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा अनाठाई खर्च न करता या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे भाऊच्या वाढदिवसानिमित्त एक शेतकरी पुत्र आम्ही म्हणून वृक्षारोपण केलं आणि बच्चूभाऊला वाढदिवसाच्या निमित्तानं उदंड आयुष्यांच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.